प्रश्न असा आहे शेतकऱ्यां शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन घेतलं शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन म्हणजे भिकारी कोणी शासन आहे शेतकरी नाही पण त्याचा नेहमी अर्थ उलटा केलेला आहे त्यामुळे एक रुपया ही किंमत फार थोडी आहे आणि एक रुपयाच्या विम्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाच साडेपाच लाख भोगस अर्ज या ठिकाणी सापडले माझ्याच काळामध्ये सापडले मी ते बोगस अर्ज तात्काळ रद्द केले आणि नव्याने घोषणा केल्या मा माझ्या आत्तापर्यंतच्या कमीत कमी बावन्नची हार निघालेत इतक्या घोषणा केल्या आहेत मी नवीन इतके कामं कृषी खात्यामध्ये केलेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन आलो मी शेतावर जाऊन आलो बांधावर जाऊन आलो अनेक संशोधन केंद्रामध्ये गेलो ज्या संशोधन केंद्रामध्ये सुविधा नाही त्यांना सुविधा देण्याचं मी या ठिकाणी प्रॉमिस केलं आहे आश्वासन दिलं आहे आत्तापर्यंत एकही एक कृषी मंत्री एकाही संशोधन केंद्रावर गेलेला नाही मी विद्यापीठांना जाऊन भेट दिल्या संशोधन केंद्रांना जाऊन भेटी दिल्या शेतकऱ्यांना जाऊन भेटी दिल्या त्यांच्या अडचणी समजून घेतल्या त्यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारचे जी आर काढले फर्स्ट कम फर्स्ट सर्वचा जी आर माझाच आहे प्रत्येक गावामध्ये वेदर स्टेशन निर्माण व्हावं ही पण माझीच मागणी आहे म्हणजे या गोष्टीमध्ये ज्या ज्या अडचणी शेतकऱ्यांच्या आहेत त्या अडचणी दूर करण्यासंदर्भात आपल्याला काय काय करता येईल आणि त्या संदर्भातली फीडबॅक जो आहे तो शेतकऱ्यांना कसा मिळेल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे गेल्या सहा महिन्यामध्ये प्रचंड मोठा बदल या कृषी विभागामध्ये आपल्याला बघायला आप मिळेल मित्र आपल्याला एवढंच सांगतो की शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तिसरा क्रमांक कृषी विभागाचा आलाय उगीच येतो की